आम्ही आलेलो आहेत नेवालीला शूटला. पंकजची नीता यांचा यूट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका यांना. मी आलेलो आहे काकोलकर गुलशन गायकर माझ्या मित्राकडे. या वहिनींचा पण एक यूट्यूब चॅनल आहे. काय चॅनलचं नाव?
चार चौकी किचन.
चार चौघी चार चौघी किचन.
किचन.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल. RDB Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आणि आम्ही आलेलो आहेत आता आमचं शूटचंच जास्त तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतील. आता आम्ही आलेलो आहेत नेवालीला शूटला, तर बघूया.
Let's go.
Guys, तुम्हाला मी लोकेशन दाखवतो. हा बघा, हा बंगला आहे. बंगल्याच्या समोर गार्डन असतोच. हा बघा, गार्डनमध्ये किती व्ह्यू चांगला आहे बघा. शूटिंगसाठी इथे पण एरिया मस्त आहे. बंगल्याचा व्ह्यू तुम्हाला बघायला भेटेलच गाईज ब्लॉगमध्ये. एंट्रीलाच बघा. श्याम सर, श्याम सरांची बातच वेगळी आहे. त्यांचं एकदम शूटिंगसाठी बंगलो जो चॉईस असतो ना, बघा मोठा झुंबर असतोच प्रत्येक बंगल्यामध्ये. <laughs> एक तर गणपतीचा सॉन्ग, आता कसं सीझन आहे गौरीचं सॉन्ग. हे बघा व्ह्यू, बघा व्ह्यू, बंगल्याचा व्ह्यू. वरती पण फ्लोअर आहे. अजून कोण बाकी आहे यायचं?
ज्यांनी स्टोरी लिहिली
बस
तोच बाकी आहे यायचा. बाकी डान्सर रेडी आहेत, कलाकार रेडी आहेत, सिंगर रेडी आहे, प्रोड्युसर रेडी आहेत.
हा,
आणि गणपती बाप्पा पण आले आमचे.
हे काय गणपती बाप्पा येऊन बसलेत कधीच. नीता ताई कशी आहे? मजेत. भाऊजी कसे आहेत? भाऊजी बरे आहेत ना? भाऊजी स्ट्रॉबेरी संपले का? महाबळेश्वरचा ब्लॉग मध्ये बघतो, आज प्रत्यक्षात भेट झाली भाऊजींची आणि ताईची.
जेवायला जमतं खुर्ची सारखं ना पुढं.
ताई लोणचा.
या जेवायला काय?
या जेवायला. शाकाहारी.
गाईज बघा काय करतायत नवीन जोडपा बघा, बाईकचा आनंद घेतायत.
नवीन जोडपा. कुठे गेले?
रील्स काढतात, रील्स.
किती वाजले? 5 वाजले ना?
महाबलेश्वर गोवा फिरून आले कारमध्ये, आता बाईकची मजा घेतायत नेवालीमध्ये. बाईकची मजा घेतायत नेवालीमध्ये. बघा नवीन जोडपा बघा कसा आनंद घेतोय बाईकचा. पंकजची नीता यूट्यूब चॅनल आहे त्यांचा.
हो,
प्रशांत दादाची भेट झालेली आहे भिवंडी नांदिटणे.
आणि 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 आज आम्ही त्यांच्यासाठी एवढी व्यवस्था करून ठेवली की ते आम्ही असं विचार की ते जो पण कुर्ता घालते कलरचा त्या कलरची खुर्ची देऊ आम्ही त्यांना बघ.
आणि तुम्हाला एक रहस्य सांगतो, परमेश मालीने जो गायलेला गाणं आहे एकच वादा राजू दादा, हा गाणं यांच्या हस्ते लिहिलेला आहे, बरोबर ना?
त्याचे रायटर.
हो हो.
पण परमेश दादाने तो गाणं गायलेला आहे, पण खरे शब्द लिहिणारे प्रशांत दादा.
आणि तो एकच गाणं तर मला तर असे काही गाणे आणून दिले.
पाण्यानं भिजून आलाय ग, तो सुद्धा सॉन्ग मला खूप आवडतो त्यांचा.
क्या बात आहे. धन्यवाद धन्यवाद तुमचं.
एक नंबर भिजून भिजून मस्त एक नंबर सॉन्ग झालाय तो.
हा, फुल रिअल.
रिअल रिअल भिजलेले आहेत आणि शूट केलेलं आहे त्यांनी. पंकजची नीता यांचा यूट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका यांना. बघा नवीन नवीन ब्लॉग चालू केले आहेत नवीन नवीन. आणि आत्ताच लग्न झालेलं आहे यांचं आणि डायरेक्टली यूट्यूब चॅनल त्यांनी ओपन करून ब्लॉगिंग चालू केलेलं आहे. बघा किती मजा येते, तुम्हाला माहिती पडेल. आणि ते आता निघतायत, शूट त्यांचं झालं नाही, परत उद्या येतील ते.
आता कारण की थोडा उशीर झाला काही थोडासा दिक्का आला आमच्या कार्यात.
बाय बाय ताई, भाऊजी बाय बाय. गाण्याचं शूट घेत आहेत कारण आता भरपूर संध्याकाळ झाली, लेट आलाय कॅमेरामॅन. बाय. तो फुल पडला, आवाज दे. हे बघ इथं फुल पडले बघ. हे दीदी फुल पडले, बोल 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 पटकन. मी बोललो, मी मागाशी बोललो, आता तूच बोल ना. जाऊन दे चल, त्यांचं लक्ष नाही, जाऊ दे.
तुम्ही करू नका.
उचलला उचलला ना दीदीने उचलला तो बघ, साईडला ठेवला बघ. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला श्याम सर, भेटूया.
Bye bye.
यांचं शूट अजून चालू आहे. आम्हाला जायला लेट होतोय म्हणून आम्ही निघालेलो आहे आणि मी आलेलो आहे काकोलकर गुलशन गायकर माझ्या मित्राकडे. तर बघूया चला, गणपती आहे त्यांच्या घरी, कसं जागरण होतं काय ते तुम्हाला दाखवतो. गणपतीची मजा घेताना बघा बारीक मुलं. काय खेळता रे तुम्ही?
चाली चाली गेलते.
हे तीन पत्ते थोडे आहेत.
मग काय?
हाय गाईज.
मध्ये
यो कोण झोपले? हारला वाटतं उताना परले. बघा गाईज, आमची मावशी पण बसले खेळायला.
अरे बाबा.
5 दिवस आहे ना गणपती? हे मावशी, गणपती 5 दिवस आहे.
7 दिवस.
बघा, 7 दिवस, 7 दिवस आराम घेतलाय. मच्छीचा धंदा असतो मावशीचा. 7 दिवस आराम भेटले, कशी रिलॅक्स झाले बघा एकदम. किती हसतं बघा. नाही, रिलॅक्स बोलले हो. 7 दिवसाची मजा घेतो ना गणपतीची.
मी मला झालं नाही मग तुम्ही अरे हुशार.
चिल्लर खेळताना काय चिल्लर. मखर बघा किती छान सजवलेली आहे. आणि गणपती बाप्पा मोरया.
राकेश थांबला. राकेश हे किचन कॅमेरा.
गाईज, तुम्ही मच्छीवाले आहेत, 50ची नोट ठेवले गणपती बाप्पाच्या हातात, 500ची नोट पाहिजे होती. गणपती बाप्पा मोरया. सगळ्यांना सांभाळून घेतात, तसं काही टेन्शन नाही. गुलशनचा मित्र आहे. गुलशनचा पोऱ्या मित्रच वाटतं ना. बघा, वडील आहेत पण मित्रासारखेच राहतात नेहमी. त्याचा माझ्यावर कवरा जीव बघा, केला सोलून आणले माझ्यासाठी त्यांनी खायला.
अजून 20.
पार्टी बदल लिया साला.
बाबा, ही डिश कुठून आणले? बरं वाटतं. आणि आमची इकडे वहिनी आलेली आहे. वहिनीने काय बनवलंय? मालपोहे. या वहिनींचा पण एक युट्यूब चॅनल आहे. काय चॅनलचं नाव?
चार चौकी किचन.
चार चौघी चार चौघी किचन.
किचन.
हा किती हसलं बघा चार चौघी किचन बोलल्यावर.
करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका युट्यूब चॅनलला.
आहे ना?
आणि लाईक पण करतो. टेन्शन नको घेऊ.
सध्या मालपोहे खावा मग सगळे येईल.
काय रे?
लागलं.